वाघ तयारीत आहे मित्रांनो, वाघ तयारीत आहे, तयारीला लागले. चला वाघांचे व्हिडिओ काढूया आता. वांदरू सगळं तयार झालंय, बघूया आता. कॅन्सल होता ना रे, करणार नव्हतं ना? हेमला घे, हेमला घे. तरीला एवढीच काय?
आपण देवळात मारलं ना, त्या प्लेटला मारलं ते आतापर्यंत थोडंसं राहतं ते.
हा आता फोन घेऊन आला.
काय नाही,
जेवण झाल्यावर.
अक्का दिवस कुठे होतास रे?
तलीला गेला होता. करणार नव्हतं ना? हा करणार नव्हतं ना?
हा काय ते असं जरा ना करणार ना काय ए,
अबीर नाही आणले ना?
काय
हा मसाला रे,
अबीर कुठं आहे?
गावात नेणार आहे.
हाय अबीर हाय.
मसाला नाही सगळ्या आणलेला आपण, तो नाही ना कसा करता?
हो तुम्ही आणली वाय, पण ते अबीर नव्हता त्याच्यात.
लाल असला तर अजून
हे पटापट पटापट आता
इथं वर कुठे आता येता?
लाल पाहिजे तर अजून लाल.
मसाला वाचल.
इथं आम्हाला भूक लागली आता.
भूक लागली.
पाऊस आला.
पाऊस आला, पाऊस आला.
होय होय.
पाऊस आला, पाऊस आला. ये खाली या, जा जा, चल. ये आला पण घे, ये आला पण घे. जा चल, जा, उठ उठ, चल
अरे अरे
चल चल. हे बाबा आगे
अरे
जा जा उधर चल. कलर लाव, रंगव रंगव, तू रंगव, सगळे कलर लाव,
अरे वा.
माझ्या नाकात आला.
सगळे कलर लाव.
याच्याकडे पांढरा दे, याच्याकडे पांढरा दे. ह्याला लाव, ह्याला लाव, लाव, लाव.
अबे संपला, काय लावू?
डब्या.
अंघोळ कर, अंघोळ कर.
कैसा हंबा आला की ना शेवटीला. करणार करणार.
टाक शुभम, शुभम.
नाव नाव
बिना नावाचा आहे.
बिना नावाचं आहे. हा कुठला?
घुबड्या वाघ.
घुबड वाघ उडता.
उडता.
तू तिकडून जा रे, पाणी सांगतो.
काय पण.
काय शेवटी कापून गेले तेव्हा नाही.
हे गोल कोणत्या तोंडात मला?
आणि
भाऊ एक बाकी आहे.
भाऊ, एक बाकी आहे.
ये लवकर काला.
एक बाकी हा त्याला मेन.
चांगले बोले, चांगले बोले.
तू काय कपडे घालशील? तू कपडे काय घालशील? कपडेच भिजवील, कपडेच भिजवील.
काम नाही, आंघोळ करणार.
आंघोळ करून ये, जा चल, आंघोळ करून ये.
मारुडी मारुडी मारुडी.
मारुडी.
चांगलं काम करायच्या अगोदर आंघोळ करायचे.
गेला.
हे कलर सुकला काय भाऊ? कलर गेला.
डब्या वाघ.
ते लाल झाला भाऊ.
हे घे घे घे, याला घे, याला घे. भरंकला भरंकर.
दात काढू का?
सुला नको इकडं फाडायला सुला.
मी एकटाच की राहिला रंगवायला.
फिरवायचं नाही म्हणतात, फिरवायचं नाही इथंच.
अरे होय बा, काला करू, कालाच करतो.
लाल कलर, लाल लाल.
वाघ आलं.
जाल ना
जाल.
भाऊ झाला.
जाल. अहो माझ्या हात गेले, एवढं राहिलं.
अलग आहे, अलग आहे, ये अलग आहे.
भाऊ जायला पाहिजे.
जाल.
बस झालं, खाली नको.
8 दिवसात
अरे टी-शर्ट नाही भाऊ, पूर्ण फुल आता का खाली.
चाल चालतो सांगू शकतो ना, तो वाघ झाला होता म्हणून.
काय वाघ झाला होता.
आपल्या इकडे बॉस आहे ना, वाघाचे बॉस आपल्याला लय दिसते. फळे आलेले आहेत त्यांना दगडी मारून स्वागत करावं.
गाडी गाडी नको
हा, एक नंबर.
डिफरन्स.
लाल कलर.
हा.
त्या वाघाला जास्त रंग.
हा.
दात काढतो थांब. किती काढ पांढरे.
हा.
ये तुला मोठा बा. हा ये, काय राहिलं?
<laughs>
इकडे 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 इथे इथे.
नाही.
ये तुला कावला करतो. असं का? ए बस बरोबर. म्हणून ते नाक तुझा लाल केला.
सर्वांना पाच ना आली ते.
पाणी द्या. हा बा.
पान कमरेला बांधेल शेपटीला.
हे त्याला तुरा लाल तुझा नाक लाल.
अशीच नुसतं हे करतोय काय, फोटो काढतोय.
ये पाटील लिहितो वाघ म्हणून. वाघ लिहू का?
वाघ. <laughs> पांढरा काढ वाघ.
पांढरा वाघ.
<laughs> सोन्यान काढ.
अरे त्याचा लाल कलर बदल. ये कोला करतो तुला.
<laughs> कोला कर कोला.
काय लिहू? दिने लिहू.
कोला. <laughs> दोन कोल. <laughs>
तुला
वाघ र वाघ.
कलर बदलला पुढं तुझा.
सुकला. लाल लावायला पाहिजे होता. हा कडक दिसतोय.
तुला काय? हा, अलग वाघ, हा बघ.
ए बाबा, ए बाबा, आदर आदर.
पट्टेवाला.
हा.
हा तेला दे.
<laughs>
बाय, फटाके पण तिकडे जाय.
हा आणली ना, आणली.
फटाके आणले ना.
कुठे इथे लावू का?
जात नाही वाटते.
तेलाचा जातो पण हा जात नाही पाण्याचा.
म्हणून तुला सांगितलं. ए, हेमंत, हा बघ. ऐकाय नाही का? बोला ना वो टिका अबे गोल हो गया. तेरा नाक मारा. हात दिवस हात दिवस.
हा,
आपण नीट करीत बसलो तो. हे करी
त्याला काय सोडायचं आहे? जायचं आहे तुला? हा, किती वाजले? 4 वाजले.
हा, बदलली नाही ना तेवढा.
तेवढाच आहे.
जा जेवून जा. आई थांबेल तो दुकानात.
नाही नव्हता.
जी आई आहे ना दुकानात थांबेल.
जय हो.
आम्ही बाईना सांगतो.
तलवार
तलवार.
हा चालेल ना?
पेटत.
का जायचं आहे तुला? जायचं आहे.
लाईनीने उभं राहा. आणि याला पुन्हा करायला जाऊ दे.
तुमचा चमकत.
ऑइल कलर होता. ऑइल पेंट रॉकेलला तर जाणारच नाही. ऑइल पेंट नाही जाणार.
अगरबत्ती घे, ए, योग्य, अगरबत्ती घे.
अगरबत्ती घे.
पेटवलेला होता.
अगरबत्ती आहे काय?
हाय, हाय. हा काय आहे?
ए, इथं लांबच थांबा, लांबच थांबा इथं.
एका एका वाघाचा काढ.
एक अगरबत्ती द्या पेटवून तेवढी.
झाला मोठा बॉम्ब.
काय?
नारळ ठेवा, नारळ मागवा.
एक पाच. बंद झालं ना.
काय तांब्यात पाणी?
पाणी ही पाठी.
पाण्यावर पाय द्यायला मागं.
सगळ्यांना दाखव. बंद दाखव. शेण दे शेवग्याला. खाली लागेल ना पण आपण नाही. शेण देव काय शेण?
ए खाली चला.
घे नको येतो का?
या तुम्ही नका, तुम्ही थांबा.
हे घे, कृष्णा घे अगरबत्ती.
हाय अरे हाय.
काय धर. आहे ना आहे.
तिथे त्या झाडाला देव आहे ना तिथे.
होय.
हा सावकाश.
फोकस.
हा काढायचा काय साफ केली दादा आमचा साफ करणार तर त्याचा हा बाजूला करायचा का तिथेच ठेवायचा?
कोण?
हा पण तिथला नाही ते केली नाही.
पात्रे खाल्ली.
हा
पात्रे खाल्ली वास.
हो.
जोर नाही त्याच्यात.
हो अशी अशी कोण आहे ना गोड नाही.
बांधू काय?
हा ना तिथला चला. बोला देवा. ये ना थांबा.
जनावरांना बाहेर फेकून टाकायची, मग ते बाहेर फसवा द्यायला अगदी बंद करून टाकायचं जनावराला.
नारळ फोडलेला ना? काय बाप आहे का?
अगरबत्ती देऊ हे बघ, भरपूर आहेत अगरबत्ती.
आता भरपूर आहे. वाघांच्या तोंडात गोल्या दे.
तोंडात द्या, तोंडात
आंबळा.
सर्वांना आणलेलं घरी.
तो कशाला घरी आला, त्याला कशाला आणायचं?
माझ्या पुढच्या सांगायचं, ह्यांना सोडायचं नाही घरी सांगायचं का?
हा.
दात काढला ना बाहेर लगेच.
पाहिजे.
काय करंट जातं?
काय करतो?
थांब थांब, आधी हे घे, हे घे.
गोल्या दिल्यास काय? ए, गोल्या घेतल्यास काय?
एक्सपिरियन्स वागायचो.
ए, पुढे या इकडे, ए इकडे या पुढे, ए इकडे या पुढे.
आणि घ्यायचं नाही, कोणाचं ठेवायचं साठवून घे आता.
वाडी घे हातात आणि फिरायचं असते असते.
कुठून फिरायचं दाखवायचं ना मग.
हा काय असा गोल असा.
वरती नाही जायचं सांगा, इथून खालीच फिरायचं.
वरती नाही, या बाबू बसणे असं मागे या. वाघरे वाघरे.
वाघरे. वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वांद्र.
वाघरे.
वाघ रे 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 वाघ ए बाहुलीच्या मधात वाघ रे वाघ रे जा हे शेपटा सोडा सगळ्यांनी.
गोळ्या पण त्याच्यात बेर ठेवा.
जा आंघोळी करा जा पटापट पटापट जा जा पटकन या. ए लवकर जेवा या रे.
पिवसा पण गेला.
गणपतीची माती चोरतो.
कोण खाली या? <laughs> एक भारी आहे, गणपतीची माती चोलतो. पत्रावले गे, पत्रावले अंदर. बस कुठं बसायचं काय?
बस कुठे बी.
बाबूला नाही.
ग्लास तिकडे नेतील बघा.
हा काय पितलाचा टोप? हा बघा वगराव नाही.
चवळीची पानं आहेत ना? हे काय शेंडीचं पान आहे. ठीक आहे, चवळीची पान. ठीक आहे.
पाणीच ना नक्की? नक्की पाणीच आहे ना? बघा.
काय बोलतोय? तुझा बात कर, माझा नाही बात.
इकडे इकडे भात वाढा जरा.
कुत्र्याला घाला, कुत्र्याला घाला.
होय, मी त्याला घालायला.
हा काय, हा बघ.
तू घे मागे. बस बस काय?
भाजी भाजी.
मीठ आहे काय मीठ?
हाय हाय, मीठ पण आहे.
मीठ आहे.
ए दादा, जरा मीठ आणि तिकडचं. भाजी भाजी.
भाजी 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 भाजी.
आशिष आशिष.